हाय गाईस, तुम्ही कशा आहात? मी खूप मस्त. आज आपण बनवणार आहोत भेंडीची भाजी. तर ती कशी बनवायची, चला तर मग रेसिपी पाहूया. ही आहे आपली चिरलेली भेंडी, बघा. चला तर मग आता आपण गॅस ऑन करूया. आता मी इथे ऑलरेडी तेल टाकायला ठेवलेलं आहे. आता आपण यामध्ये तेल टाकून ठेवून देऊया. ही आहे आपली एक चमची मोहरी. ही आहे आपली अर्धा चमचा हळद. याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि अर्धा आणि मिरची पावडर टाकलेली आहे. आता आपण भेंडी टाकूया. करपला. आपण हे छान असं हलवून घेऊया. ही आहे आपली मसाल्यातली भेंडी. आपण झाकण ठेवून थोडा वेळ छान अशी शिजवून घेऊया आणि जास्त वेळ झाकण नाही ठेवायचं, कारण का भेंडी चिकट होते. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आपली भेंडी छान अशी शिजलेली आहे. आता आपण याच्यामध्ये काय टाकायचं, तर आपण याच्यामध्ये टाकूया जाडसर शेंगदाण्याचं कूट. आता आपण छान छान असं मिक्स करून घेऊया. गाईज, आपली भेंडी छान अशी सुटसुटीत झालेली आहे आणि चिकट सुद्धा झालेली नाही आहे. गाईज, मग माझं ताट बघायचं कसं आहे ते बघा. हे आहे माझं ताट. आता आपण टेस्ट करूया. चला, ही आहे आपली मगाची भेंडी. हे आहे सॅलड, कॅरेट आणि कुकुंबरचं, मी ते रोज खाते. आणि हे आपलं घरचं लोणचं आणि ही आहे आपली पोळी. आता आपण टेस्ट करूया. तर आपण खाऊया. वाव, मस्त. आता आपण सॅलड टेस्ट करूया. वाव, मस्त. मस्त आहे ना?
वाव. वाव. मम्मी.
गाईज, जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल, नक्की ट्राय करून बघा. बाय.